नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून एक आगळा वेगळा असा कार्यक्रम गेले काही दिवस तो चार हजार किलोमीटरची एक यात्रा म्हणायला हरकत नाही, संवाद यात्रा, ती दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी यात्रा ज्यांनी केली ते वसंतरावजी मुंडे, कारण यात्रा मुंडेंनाच जमतात चांगल्या <laughs> आणि ते प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. आणि या मंचावर आत्ताच मी आले तेव्हा जे मार्गदर्शन करत होते संजयजी भोकरे राज्य संघटक, नितीनजी शिंदे प्रदेशाचे उपाध्यक्ष, प्रवीणजी सपकाळे प्रदेशाचे कार्याध्यक्ष, संतोषजी मानुरकर राज्याचे समन्वयक, विश्वासजी आरोटे प्रदेशाचे चिटणीस आणि तुमचे सर्व जी टीम आहे ज्यांनी हे यशस्वी केले ते सर्व टीम आणि समोर महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व पत्रकार बांधव प्रतिनिधी, मी सर्वांना माझा नमस्कार. मी वसंत मुंडे यांचं अभिनंदन करते की दीक्षाभूमीपासून सुरुवात करून मंत्रालयापर्यंत आलात, कारण मंत्रालयामध्ये किंवा देशामधल्या कुठल्याही राजकारणामध्ये प्रत्येक निर्णय आपण जो घेतो त्या दीक्षाभूमीचेच देण आहे, संविधानाचीच देण आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नियम आणि कायद्याच्या चौकटीमध्ये सगळ्या भाषांनी, सगळ्या धर्मांनी, सगळ्या जातींनी असा आपला हा समाज, आपला असा देश हा चालवण्याची ताकद त्या एका पुस्तकात आहे, त्या घटनेत आहे. आणि घटनेने दिलेले अधिकार हे लोकांपर्यंत पोहोचवणं, सरकारच्या चांगल्या कामांचं थोडं कमी केलं तरी कौतुक करणं आणि योग्य नसलेल्या गोष्टींवर एक आवाज उचलणं, त्याच्यावर वार करणं, ह्याच्यासाठी लोकशाहीचा सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ म्हणून काम करत आलेला हा म्हणजे आपला मीडिया, पत्रकार आणि ह्या एक लोकशाहीचा महत्त्वाचा भाग आहे. आम्ही आता माझ्या जीवनामध्ये मी नेहमी म्हणते आमच्या वेळी असं होतं, तुमच्या वेळी असं आहे, असं मी माझ्या बहिणीला, मुलाला सांगताना सांगते. आणि मला असं आठवतं की माझ्या आजी काळ आजीच्या काळापासून माझी आजी सांगायची आमच्या काळात दिवा नव्हता, कंदील होता, आमचा तो रजाकाराचा काळ होता, मुलींना शिकायला खूप अडचणी होत्या. आमची आई सांगायची आमच्या काळात असं होतं तसं होतं, रेडिओवर आम्ही बिनाका ऐकायचो, तुम्हाला तर सगळं एका टीव्हीवर बघायला मिळतं. मी माझ्या मुलाला सांगते सगळं तुम्हाला मोबाईलवर बघायला मिळतं. ही क्रांती बघणारी आपली पिढी आहे खरं बघायला तर, कारण आपण एवढ्या फास्ट क्रांती होताना पाहिलेली आहे की आपण अगदी लेखी लेखनाचे जे माध्यम होतं तेव्हापासून ते ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून एक बातमी एका ठिकाणी पोहोचवण्यासाठी लागणारा कालावधी दिवस रात्र कठीण परिश्रम करून एक कागद कुठेतरी प्रेसमध्ये पोहोचवून तो छापून आणणाऱ्या दिवसांपासून ते आत्ता पंकजा मुंडे बोलतेय ते महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा आपापल्या घरी बसून ऐकू शकतो आत्ता रिअल टाइम मध्ये.
ही क्रांती बघितलेली आहे. आणि या क्रांतीमध्ये काही नाही हललंय ते म्हणजे मीडियाचा एक प्रभाव. जरी आता न्यूज चॅनल खूप झाले असतील, वर्तमानपत्र खूप झाले असतील, ऑडिओ व्हिज्युअलचे वेगवेगळे साईट झाले असतील, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोक व्यक्त होत असतील, वेगवेगळे इंटरनेटवर वेगवेगळे आयुध निर्माण झाले असतील, तरी सगळ्यात एक धाक हा कायम राहिलेला आहे तो हा लोकशाहीच्या स्तंभाचा. आणि मग त्यांचे जे प्रश्न आहेत ह्या क्रांतीमध्ये तेही बदलत गेलेले आहेत. पूर्वी एखादी बातमी छापून आणत असेपर्यंत त्या बातमीच्या चुका दुरुस्त करता येत होत्या किंवा त्या बातम्या दाबताही येत होत्या ज्याला दाबायच्या त्यांना. किंवा आता असं नाही आहे, आता एखादी गोष्ट ही जणू बाण सुटला अशा प्रकारे ती एकदा गेली तर त्याला रिपेअर करणं कठीण असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये राजकारण आणि हे पत्रकारिता यांचं एक कुठेतरी सांगड घालायची गरज आहे. वसंत मुंडेंचं अभिनंदन केलं, मी म्हणलं मुंडेंनाच यात्रा जमतात. मुंडे साहेबांनी यात्रा काढली होती, संघर्ष यात्रा, तेव्हा सत्ता परिवर्तन झालं होतं. त्याच्यानंतर अनेक यात्रा झाल्या, मी म्हणत नाही की आता हा गमतीचा भाग झाला, अनेक लोकांनी अनेक यात्रा काढल्या, यशस्वी झाल्या. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर हतबल झालेल्या समाजाला हात देण्यासाठी, त्यांचं मनोबल ठेवण्यासाठी पुन्हा संघर्ष यात्रा मी केली होती, मला आठवतं. तेव्हा एकदा सत्ता परिवर्तन झालेलं आहे. आणि आता वसंत मुंडे तुम्ही यात्रा केल्यावरही सत्ता परिवर्तन नाही होणार असा इतिहास घडला तर फार आनंद होईल. भोकरे साहेबांनी सांगितलं की माहित नाही कोणाचं सरकार येईल आम्हाला, पण मला असं म्हणावं लागतं आणि मला वाटतं मनापासून की आता सरकार आलं पाहिजे. मी तर आत्ता आमदार झाले, आता तर सरकार आलं पाहिजे ना, कारण शेवटी मी पाच वर्ष संघटनेचं काम करत असताना सरकार होतं, पण मला जे करता येईल त्याला शेवटी तुमच्या संविधानिक मर्यादा असतात. तर या मुंडेंच्या यात्रेने मला असं वाटतं की योग्य बदल करूनच आहे ते सत्ता राहील, सामान्य माणसाच्या साठी सत्ता राहील असं वाटतं. आता तुमच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या आधी माझ्या मते चंद्रकांत दादा येऊन गेले, मंगलप्रभात लोढा येऊन गेले आणि आता मी आले आहे. खरं तर प्रोटोकॉल उलटा झाला, ते मंत्री आहेत, ते प्रमुख भूमिकेत आहेत, सरकारने काय करावं काय नाही करावं हे त्यांच्या डायरेक्ट हातामध्ये आहे. मी तर आत्ता बारा जुलैला विधान परिषदेचे मेंबर परत झाले, पाच वर्षाच्या वेगळ्या भूमिका निभावल्यानंतर. पण मला आठवतं की जेव्हा मी मंत्री होते तेव्हा त्या काळामध्ये पत्रकारांच्या हक्कासाठी नेहमी सकारात्मक भूमिका मी घेतलेली आहे. पत्रकार आज खरं तर जे प्रिंट मीडिया आहे त्यांचा खूप एक वेगळा प्रवास चालू आहे, कठीण प्रवास चालू आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पण प्रवास बघायला गेलं तर प्रचंड कॉम्पिटिशन आहे, त्यांचा एक कठीण प्रवास चालू आहे. आणि अशा कठीण प्रवासामध्ये बातमी देणं हेच ध्येय बनून जातं.
योग्य बातमी देण्यापेक्षा अशीही परिस्थिती निर्माण होते. अशा वेळी योग्य माणूस म्हणून या पत्र, जसं आम्हाला राजकारणात एक चांगला व्यक्ती बाबा ज्याला कोणताही माणूस द्वेष करत नाही, ज्याला कोणत्याही पक्षाचा वैयक्तिक विरोध नाही, असा बनून राहण्यात जेवढं कठीण काम आहे तेवढंच पत्रकारितेसाठी आज हे कठीण काम आहे की बाबा हा पत्रकार योग्य भूमिका मांडतो. आणि मग योग्य भूमिका मांडणारे जे लोक असतात ना ते समाजामध्ये मुठभरच असतात. क्रांती करणारे लोक मुठभर असतात, ते क्रांती घडवतात, अनेक लोकांच्या विचारांना प्रभावित करतात. मग अशा लोकांना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. एखादी खरी बातमी दिली, एखादा घोटाळा काढला की त्याला धमक्या येतात, त्याला अडचणी निर्माण होतात, त्याला संरक्षण मिळत नाही, त्याच्याच एडिटरला कदाचित त्याला माफी मागायला लागते किंवा कधी कधी नोकरी सुद्धा गमावी लागते. हे प्रसंग असतात. आणि अशा वेळी थोडी दादागिरी राजकारणीच लोक करत असतात, बातम्या कोणाच्या असतात अजून, जरी तुम्ही कुठल्या एखाद्या संस्थेविषयी छापली तरी पण राजकारणाची बातमी पण चवीने लोक वागतात, हा यांनी केलं हे अपेक्षितच आहे, यांनी घोटाळाच केला. पण अशा वेळी त्या पत्रकाराला, त्या पत्रकाराच्या जे आयुध ते वापरतायत, मग ते प्रिंट असेल, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, ही बेसिक मागणी आपली आहे. आता हे संरक्षण कसं मिळू शकतं, तर ते जगले तर संरक्षण मिळेल आणि जगण्यासाठी आर्थिक शक्ती सुद्धा त्यांना मिळायला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांना जाहिरातीच्या बद्दल त्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. जाहिराती जर सरकारच्या ते छापत असतील तर त्याच्या जी एस टीमध्ये काही सूट मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या बेसिक आपण मागण्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर एक वृत्तपत्र खरेदीसाठी ग्रामपंचायतला दहा हजार रुपयाची एक तरतूद करावी, इतकी छान मागणी. मी ग्रामविकास मंत्री तेव्हा होते, जरी मागणी तेव्हा असती तर मी लगेच मंजूर करून टाकली असती. पण मला का वाटतं ह्याच्यासाठी, कारण ग्रामपंचायत ही सशक्त व्हावी अशी इच्छा माझी होती, कारण ती डिजिटलाइज व्हावी झाली बरं का. आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये ग्रामपंचायत डिजिटलाइज झाली. ग्रामपंचायतच्या त्या हॉलमध्ये बसून काही जुने माणसं अजूनही आपण बघतो झाडाखाली बेंचवर बसून पेपर वाचताना आपल्याला गावाकडे गेलो की वयोवृद्ध माणसं दिसतात. आणि अजूनही पेपरचं जे हे आहे, क्रेज आहे किंवा एक क्रेडिबिलिटी आहे, त्याला मानलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी तशी तरतूद करावी ही चांगलीच मागणी आहे. आणि एवढं बजेट आहे ग्रामविकासचं किंवा ग्रामीण ह्याचं, त्याच्यात दहा हजार रुपये ही कर तरतूद. आता ते तुम्ही वार्षिक लिहिलंय ते बघायला गेलं तर सहा किती ते पाच सहाशे सातशे रुपये सुद्धा महिन्याला येत नाही. ही तरतूद करणं काही खूप अवघड गोष्ट नाही. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना, ग्रामीण विकास मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सांगेन की या बाबतीत तात्काळ निर्णय चांगला घ्यायला काहीच हरकत नाही. आपले बरेच चोवीस पंचवीस सव्वीस तुम्ही ह्याच्यामध्ये मागण्या दिल्या आहेत. नक्कीच चंद्रकांत पाटलांनी आणि मंगलप्रभात लोढांनी त्या ॲड्रेस केल्या असतील.
पण बाळशास्त्री जांभेकर निवृत्ती योजनेत ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द कराव्या, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करताय. बाप ज्यांची सेवा झाली आहे तीस वर्ष त्यांच्यासाठी हा विषय माझ्या या हृदयाच्या थोडा जवळ आहे. आपण नेहमी बीड जिल्ह्यामध्ये बाळशास्त्री जांभेकरांच्या कार्यक्रम घेत असतो, तर नक्की याच्यासाठी सुद्धा मी आग्रह धरीन, कारण शेवटी निवृत्तीच्या अटी जाचक नाही असल्या पाहिजे. निवृत्ती काळ हा सुखद व्हावा, ज्याने आयुष्यभर हा, कारण एक लोकशाहीमध्ये सेवेचाच भाग आहे, योग्य बातम्या, योग्य वृत्त देणं, योग्य गोष्टी खुल्या करणं, योग्य गोष्टीवर आवाज उचलणं, तर त्याच्यासाठी नक्कीच जाचक अटी नसल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडून जात असताना महागाईच्या भत्ता वगैरे वगैरे सगळं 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 आता मी काय वगैरे रिपीट करत नाही, पण शेवटी एकदम फोकस आला शेवटच्या मूळ मुद्द्यावर की मतदारसंघ पुनर्रचनेत शिक्षक पदवीधर यांच्याप्रमाणे पत्रकारांसाठीही स्वतंत्र मतदारसंघ स्थापन करावा. आणि हे म्हणजे एकदम म्हणजे एखादा असं ना सिनेमामध्ये सिरियलमध्ये ढॅन ढॅन असं ते एकदम तसं माझं झालं इथे. आता हे अरे बापरे हे झालं, हे मागणी आहे चांगलीच आहे, सरपंचही मागणी करतायत, प्रत्येक घटक म्हणतो आमचा एक वेगळा मतदारसंघ पाहिजे, तसं पत्रकारांची मागणी करायला काहीच हरकत नाही. पण तुम्ही जर राजकारणात आला मग आम्ही पण तुमच्याविषयी कसं लिहिणार, आम्ही तर तुमच्यावर लिहू शकत नाही. तुम्ही पण राजकारणात आले तर मग तुम्ही असं निव म्हणजे इतकं निवृत्त मन ठेवून किंवा एक न्यूट्रल मन ठेवून काम करू शकलं पाहिजे, हे पण आवश्यक आहे. कारण आम्ही पत्रकार म्हणलं की एक वेगळंच त्याचं एक वैभव आहे, एक वजन आहे. तर पत्रकारातून राजकारणात यावं ह्याच्यापेक्षा तुम्ही खुलंच राजकारणात काय येत नाही, त्याला काय लागतं, तुम्ही डायरेक्ट म्हणजे तुम्हाला काय गरज आहे पत्रकारांचा वेगळा मतदारसंघ असायची, तुम्ही डायरेक्ट नॉर्मल विधानसभा लोकसभा लढायला काही पत्रकारांना बंदी वगैरे असं काही नाहीये. तर तुम्ही चांगलं काम करून त्याच्यातही यावं अशा माझ्या शुभेच्छा आहेत आणि अशी माझी इच्छा देखील आहे. म्हणजे राजकारणात काय त्रास असतो हे पण कळल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी राजकारण दुरून लोक तर पहिले शिवी द्यायची असेल तर राजकारणाला, पहिले टीका करायची तर राजकारणाला, कोण वाईट सगळ्यात वाईट असतात असं राजकारणी असं म्हणतात. पुन्हा मला बघितलं म्हणतात ताई राजकारण्यांविषयीचा आमचं मत फार वाईट होतं, पण तुम्ही तशा नाहीत हो. म्हणलं आता मी तुम्हाला भेटेपर्यंत तुम्हाला मी वाईटच वाटत होते की काय, असा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. त्यामुळे माझं तर म्हणणं असतं प्रत्येकाने राजकारणात या, चांगल्या माणसांनी राजकारणात या, म्हणजे राजकारणाची दुर्दशा कमी होईल. पण खरं सांगायचं झालं, सत्य बोलायचं झालं, जी आम्हाला बिमारी आहे, आता राजकारण ज्या दिशेने चाललेलं आहे त्या राजकारणात खरंच सामान्य माणूस येईल का हो? खरंच ज्याच्या खिशात रुपया नाही तो येईल का हो? ज्याच्याकडे राजकारणाचं हे अवाढव्यता पेलण्याची ताकद नाही, एवढे मोठे मोठे इव्हेंट, एवढे मोठे कार्यक्रम, हे अमुक त्याला अमुक, आणि राजकारणात आता धर्माचं पण एवढं, धर्म म्हणजे तो धर्म नाही, आता हे वेगवेगळे गड, वेगवेगळे अनुष्ठान, कुणाचं वेगवेगळे संत, ह्या सगळ्या गोष्टींना पण इतकं लोकांनी स्थान द्यायला सुरुवात केलं की राजकारणाचं एक वेगळंच अवाढव्यता वाढलेली आहे. सामान्य माणूस यावा असं वाटतं, तुम्ही म्हणला येऊ शकतो, खरंच यावं वाटतं मला.
ज्याला खिशाला परवडत नाही, ज्याला अवाढव्य कार्यक्रम घेता येत नाही, पण ज्याच्यामध्ये अवाढव्य असा आत्मविश्वास आहे, ज्याच्यामध्ये अवाढव्य अशी निर्भीडता आहे, सिस्टीमला चॅलेंज करण्याची ताकद आहे, सामान्य माणसाचं काम करण्याची ज्याच्या मनामध्ये अतीव इच्छा आहे, अशा माणसाने राजकारणात यावं असं मला वाटतं. पत्रकारांसाठी वेगळी जागा असावी ही मागणी मान्य, पण तुम्ही वे नॉर्मल सगळ्याच जागेमधनं सुद्धा निवडणूक लढलात, एक उत्तम व्यक्ती असाल तर नक्कीच त्याच्यामध्ये एक चांगला मेसेज जाईल. मी हे का म्हणते की राजकारणात आता काय चाललंय त्याच्यावरून, कारण मी विजयाचा आणि पराभवाचा दोन्ही अनुभव चाखलाय म्हणून बोलते, अनुभवाचे बोल आहेत. काही झालं तर पहिले लोक म्हणायचे तुम्हाला काही अनुभव नाही का, बसा. तर आमचे केस काय उन्हात पांढरे झाले, तर माझे केसही थोडेसे पांढरे ठेवायला लागले अनुभवी दिसण्यासाठी. तर मला असं वाटायला लागलं की आता हे सगळं झालं, आपल्याला अनुभव आलाय, आपल्याला विजयाचा अनुभव, मंत्रालयाचं कामकाज करायचा अनुभव, वेगवेगळ्या आरोपांना सामोरं जायचा अनुभव आहे आणि पराभवाचाही अनुभव आहे. आणि हा पराभवाचा अनुभव कधी कधी वाटतं की राजकारण काम करत असताना यशस्वी होण्यासाठी केवळ गुणच आवश्यक आहेत असं नाही, भाग्यही आवश्यक आहे. कधी कधी नेहमी चांगल्याच गोष्टी जिंकतात असं नाही, कधी कधी कारस्थानही जिंकत असतात. ह्या सगळ्या गोष्टी अभ्यास करत करत माणूस या मंचावर काम करत असतो आणि हे काम करत असताना आपली सकारात्मकता कायम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. वसंत मुंडेंचा आयुष्याचा प्रवास मी पण जवळून पाहिलेला. आमच्यामध्ये अनेक वर्ष असा संबंध, मुंडे साहेबांचे खूप लाडके मानूरकरांनी वसंत मुंडे, कुठेही मुंडे साहेब गेले ते हे आमचे मागचे जिल्ह्यातलेच पत्रकार आहेत आणि त्यांचा ते प्रॉब्लेम पण असू शकतो की आम्ही हेच दोघं का लाडके, तर मी सगळ्यांना लाडके ठेवायचा प्रयत्न करते, कारण मी स्त्री असल्यामुळे मला भांडायचे लोक तुम्ही पण हे मुंडे साहेबांचे खास लहान लहान वयाचे पण होते तेव्हा सगळे बडिंग पत्रकार, तर तो संबंध पुढे जपण्याचा मी प्रयत्न केला. ही सगळी टीम खूप छान काम करते, मी तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करते. वसंतराव, हे एक संकल्पना चांगली तुम्ही सुरू केली आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून ती यशस्वी पार पाडली. ह्याच्यामध्ये संजयजी भोकरे, नितीन शिंदे, प्रवीण सपकाळ, विश्वास आरोटे सगळ्यांचंच त्याच्यात योगदान आहे. कारण मी तुम्हाला खूप कौतुक करून गेल्यानंतर मंचावरून ते जे असेल पुन्हा त्याचे पण अडचण मी समजू शकते, कारण खूप गुणगान कोणी आपले गायल्यावर आपलं काय होतं हे पण अनुभव आपल्या गाठीशी असतात आणि मुंडेंना असतातच असतात म्हणून. त्यामुळे कधी कधी असं होऊ नये की मी गेले की हा तूच केलं काय सगळं, असं लोकांनी भांडू नये. तुम्ही सगळ्यांनी टीमवर्क केलाय असं मला पूर्ण विश्वास आहे. टीमवर्क शिवाय काहीच होऊ शकत नाही. पण ही संकल्पना मला खूप आवडली. तुमच्या या संकल्पनेला खूप खूप मी त्याचं कौतुक करते आणि ह्या तुमच्या सगळ्या मागण्यांसाठी जेव्हा जेव्हा तुम्हाला कधीही आवाज उचलायची गरज असेल, आता डिसेंबरमध्ये माझा आवाज विधान परिषदेत जाणारच आहे, तर तो आवाज तुमच्यासाठी नक्कीच मी उचलेन.
हा माझा शब्द मी तुम्हाला जाहीरदृष्ट्या देते. तुमच्या प्रत्येक प्रश्नासाठी, जे जेन्युइन प्रश्न आहे, जे आवश्यक प्रश्न आहे, त्याच्यासाठी मी उभी राहीन. माझा आवाज तुमच्यासाठी उचलेन आणि माझ्यासाठी जे काही करता येईल या क्षेत्रासाठी ते मी नक्कीच करेन. फक्त पेपर काढणार नाही, नाही तर पुन्हा तुम्ही माझ्यावर रागवता. बरेच लोक मला भोकरे साहेब पेपर काढा म्हणत होते, म्हणजे पेपर नाही काढणार, ते तुम्हीच करा, ते तुमचंच काम आहे, ते योग्य आहे. खूप छान काम आहे हे, त्याच्यासाठी शुभेच्छा आणि तुमच्या या यात्रेसाठी खूप खूप अभिनंदन. मला यायला उशीर नाही झाला, खरं तर मी फार वेळेवर तयार होते, पण तुमची तयारी इकडची राहिली असल्यामुळे मी अजून एक कार्यक्रम उरकून आले, पण मी येऊ शकले याचा मला आनंद आहे. कारण माझ्यात एक छोटं एक सिक्रेट सांगते, माझ्यात एक पत्रकार आहे, माझ्यात एक पत्रकार आहे, एक लिखाण करायची मला आवड आहे, मी लिहिते. मला आठवतं की मी एकदा आमदार असताना स्त्रीभ्रूण हत्येचा विषय खूप होता, तेव्हा मी लोकसत्तेमध्येच लिहिलं काय मळकी बाहुली असं काहीतरी त्याचं नाव होतं, आणि मी खूप छान असं लेख, मला लिहायची आवड आहे. मी नेहमी कोणत्या एडिटरला भेटलं तर मी सांगते मला एखाद्या दिवशी एखादं लिहू द्या तुम्ही स्पेशल विषयावर. आज मला लिहावंसं वाटलं होतं मध्ये जेव्हा महिलांच्या अत्याचाराचा विषय खूप गाजला होता तेव्हा मी एक लिहिलं, पण आता काय गरज नाही आहे ना वृत्तपत्रांनाच द्यायची, आपण फेसबुकवर आर्टिकल टाकतो. अनाथ मुलांच्या विषयांवर एकदा मी खूप लिहिलं होतं, तोही विषय गाजला. आज सकाळपासून टी व्ही लावून बघत होते, काही दिवस गेले, कलकत्त्याचा विषय असेल, बेलापूरचा विषय असेल, मन खिन्न झालं, विषिन्न झालं आणि असं वाटलं याच्यावर भरभरून लिहावं. लिहिण्याने पेनाने क्रांती झालेली आहे या जगामध्ये, तर ती आता टायपिंगच्या माध्यमातून का होईना पण ती काही करू शकलो तर करावं. तर तुम्हा सर्वांच्या या सगळ्या प्रयत्नांना शुभेच्छा देते. प्रश्नोत्तराचा पण तास आहे काय?
नाही ताई, लाडकी बहीण आपण आणली, लाडका भाऊ आणला, तर तुमच्या लेखणीवर लाडका पत्रकार यावर एक लिखाण करावं.
हा, लाडका पत्रकार, त्याचं नाव लिहू शकत नाही पण
त्याची योजना, लाडक्या पत्रकारावर एक योजना असावी, अशी योजना आणा.
अच्छा, लाडका पत्रकार. आता हेच पंचायत आहे ना हो. जो लाडका पत्रकार ज्याचा असेल तो सगळ्यांचा किती दोडका होईल <laughs> याचं तर अवघड आहे. त्याचं नाव गुपित ठेवावं लागेल आपल्याला. लाडका एडिटर, लाडका पत्रकार. अरे लाडकी बहिणीमुळे लाडका हा शब्द इतका लाडका झालाय की प्रत्येक गोष्टीला लोक लाडका लावून टाका म्हणतात. पण एक लाडका नको, लाडका पत्रकार चांगलाच असेल याची गॅरंटी नाही, पण एक चांगला पत्रकार, एक दबंग पत्रकार असं काहीतरी असलं पाहिजे की ज्यांनी कधी भिला नाही. हे काढलं, रस्त्यावर आणलं, घोटाळे काढले, थांबवले, चौकशा केल्या. हे लाडका तर काय, मग कोणत्या मोठ्या माणसाचं लाडका पत्रकार असं होऊन जाईल. आपण निर्भीड पत्रकार किंवा दबंग पत्रकार असं काहीतरी करायला हरकत नाही. मला जमलं तर करेन. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान अजून मंत्री मंत्री लोकच जास्त निर्णय घेऊ शकतील, मी काय करणार आहे. पण माझ्यातर्फे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानमधून मी प्रयत्न करेन की असा एखाद्या निर्भीड पत्रकाराचा वर्षातून एकदा मी सन्मान करावा आणि त्याला काहीतरी त्याचा एक सन्मानपत्र द्यावं, काहीतरी करावं, असा मी नक्कीच प्रयत्न करेन. चांगली खूप छान सूचना आहे. फक्त लाडका शब्द बाजूला काढूया आपण.
तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मला इथं बोलवलं, माझ्यासाठी प्रतीक्षा केली, याच्याबद्दल आभार आणि शुभेच्छाही देऊन टाकल्या. भोकरे साहेबांनी बोलता बोलता मला शुभेच्छाही देऊन टाकल्या आणि आजकाल मी त्या शुभेच्छाचं काही उत्तर देण्यापेक्षा स्वीकार करून टाकते. काय करायचं तर असं नाही तसं नाही म्हणण्यापेक्षा स्वीकार करायचा. ज्या शुभेच्छा आपल्याला मिळतात त्याचा स्वीकार करायचा, कारण मिळालेली शुभेच्छा ही सन्मानच असते, सन्मानच असते. कधी कधी आपल्याला त्रास व्हावा म्हणून कोणीतरी आपल्या मागे काहीतरी चिकटवतं, पण ते कधी कधी आपल्यासाठी सन्मान होत असतो. त्यामुळे मला ज्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या त्या सगळ्या शुभेच्छांचा स्वीकार. मला मिळालेली प्रत्येक शुभेच्छा सामान्य माणसाच्या, दलितांच्या, पीडितांच्या, वंचितांच्या कामाला यावी, पत्रकारितेच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत पोहोचावी, असा प्रवास असावा, अशा आशीर्वाद सगळ्यांचा असावा, एवढंच मागणी मान आपल्या सर्वांसमोर मांडते. वसंत मुंडे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून अभिनंदन करते. यातल्या प्रत्येक मागणीच्या पाठीशी मी उभी राहीन असाही शब्द देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.